टाळ्यान भावड्या, कसं मास्तर म्हणीन तसं. चल मग, डोकं न लावता तुला नऊ न भाग जाणारी नऊची ट्रिक सांगतो. चल मग, हे बघ, चौतीस भागिले नऊ. बघ, सिंपल मध्ये तीनला पहिलं कोणता अंक जशा तसा मांडायचा, आलं लक्षात? नंतर पॉइंट मांडायचा आणि चार आणि तीन किती होते भावड्या? सात. या दोघांची बेरीज या ठिकाणी मांडायची. कसं गपकन उत्तर आलं भावड्या, हुशार आहे की नाही तायडे मी? चल मग, पुन्हा तुला समजलं नसेल तर पुन्हा एक एक्झाम्पल बघ. तेवीस भागिले नऊ, दोनला दोन, पॉइंटला पॉइंट आणि तीन आणि दोन किती होते रे? पाच. कसं गपकन उत्तर आलं भावड्या. चल मग, तू आता काय करणार? गपकन उत्तर काढणार आणि खपकन कमेंटमध्ये फेकणार. भावड्या पण फेकणार, तायडी सुद्धा फेकणार. अहं.